कात्यायनी, वाईटावर चांगुलपणाचा विजय. खूप पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा जगात अंधार आणि भीती पसरली होती. महिषासूर नावाच्या एका शक्तिशाली राक्षसाने सगळीकडे दहशत निर्माण केली होती. पृथ्वी दुःखी होती, नद्या शांत झाल्या होत्या आणि वारासुद्धा वाहायला घाबरत होता. सर्वजण एका रक्षकाची वाट पाहत होते. याच जगात कात्यायन नावाचे एक ज्ञानी आणि दयाळू ऋषी राहत होते. लोकांचे दुःख पाहून त्यांचे हृदय तुटत होते. त्यांनी जगाला वाचवण्यासाठी एका दिव्य शक्तीला आपली मुलगी म्हणून जन्म घेण्याची प्रार्थना करण्यासाठी कठोर तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. स्वर्गात देवसुद्धा चिंतेत होते. महिषासुराला वरदान होते की कोणताही पुरुष किंवा देव त्याला हरवू शकत नाही. ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव यांना समजले की फक्त एक नवीन आणि अत्यंत शक्तिशाली एकत्रित दैवी शक्तीच त्याला हरवू शकते. ऋषींची भक्ती आणि जगाची प्रार्थना ऐकून तिन्ही देवांनी आपली सर्व दिव्य ऊर्जा एकत्र केली. त्यातून हजारो सूर्यांपेक्षाही तेजस्वी असा एक भव्य प्रकाशस्तंभ प्रकट झाला, ज्यामुळे संपूर्ण आकाश उजळून निघाले. हा दिव्य प्रकाश पृथ्वीवर आला आणि कात्यायन ऋषींच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्याने एका तेजस्वी देवीचे रूप धारण केले. ऋषींची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव प्रेमाने कात्यायनी ठेवण्यात आले. देवीचा सन्मान करण्यासाठी सर्व देव आले. त्यांना माहीत होते की तीच जगाची एकमेव आशा आहे. प्रत्येक देवाने तिला आपले सर्वात शक्तिशाली शस्त्र दिले. शिवाने त्रिशूळ, विष्णूने चक्र आणि वायुदेवाने धनुष्यबाण दिले. आपल्या पराक्रमी सिंहावर स्वार होऊन देवी कात्यायनीने पर्वतांमधून गर्जना केली. तिने महिषासुराच्या किल्ल्यावर पोहोचून त्याला युद्धासाठी आव्हान दिले. अहंकारी राक्षसाने तिच्याकडे पाहून फक्त हसण्याने तिची शक्ती कमी लेखली. एक भयंकर युद्ध सुरू झाले. महिषासुराने आपली मायावी शक्ती वापरून कधी विशाल म्हैस, कधी भयंकर सिंह, तर कधी शक्तिशाली हत्तीचे रूप घेतले. पण देवी कात्यायनी शांत राहिली आणि तिने त्याच्या प्रत्येक हल्ल्याला आपल्या दिव्य शस्त्रांनी उत्तर दिले. अखेरीस जेव्हा महिषासुराने पुन्हा आपल्या म्हशीचे रूप धारण केले, तेव्हा देवीला समजले की तीच योग्य वेळ आहे. आपल्या त्रिशूळाच्या एका शक्तिशाली प्रहाराने तिने त्या राक्षसाचा अंत केला आणि जगाला त्याच्या वाईट राजवटीतून कायमचे मुक्त केले. जगात पुन्हा प्रकाश आणि आनंद परतला. फुले पुन्हा उमलली आणि नद्या आनंदाने गाऊ लागल्या. देवी कात्यायनीचा विजय आपल्याला शिकवतो की वाईट कितीही शक्तिशाली असले तरी चांगुलपणाचा नेहमीच विजय होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी आपण देवीच्या याच शक्तिशाली रूपाची पूजा करतो.